महायुतीचंच वर्चस्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये nashik जिल्हा नव्हे सगळ्या महाराष्ट्रात राहील.
Sir, पालकमंत्री म्हणून पुन्हा जल्लोष पाहायला मिळेल का?
Thank you sir.
मी मगाशीच सांगितलं, मी nashikमध्ये जन्माला आलो, मी या nashikचा बालक आहे आणि ते माझं पद कोणीही शेवटपर्यंत काढून घेऊ शकत नाही, नंतरही गेल्यानंतर काढू शकत नाही. काय आता पालक आहेच मी. आता पालकमंत्री काय होणार, पालक करायचं असेल ते मुख्यमंत्री आणि ते जे आहेत मंत्री, उपमुख्यमंत्री ते ठरवतील, पण असलं काय नसलं काय काही बिघडत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात ज्येष्ठ मंत्री मी 91 पासूनचा, आणि इथे सुद्धा 10 वर्ष मीच पालकमंत्री होतो. आणि त्यामुळे जे आहे कुठलाही मंत्री कोणी कुठलाही काम करा त्याच्याकडे असेल, पण मी जर काही सांगितलं, सूचना केली तर मुख्यमंत्र्यांपासून तर ह्या मंत्र्यांपर्यंत सगळे लोक मान सन्मानाने त्याचा आदर ठेवून त्याच्यावर काम करतात.
पण सर, हा सूचक विधान आहे तुमचा का मी पालक आहे, म्हणजे पालकमंत्री काही अडचण नसेल.
अरे मंत्री नव्हतो त्यावेळेला सुद्धा सगळ्या मंत्र्याकडे आमचे PA कागद घेऊन जायचे कामासाठी.
नाही, तुमचा अनुभव.
त्यावेळेला सुद्धा अतिशय मानाची मागणूक आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणत होते, काम छगन भुजबळ साहेबांचं काम आहे. तर आता काय?
चला चला चला.
शक्य नाही.
Mike, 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 mike.